दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी कल्याण मंडप नगरपरिषद हिंगोली येथे रात्री ठीक 7:30 वाजता बौद्ध सांस्कृतिक मंडळ हिंगोली द्वारा संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफण्यात आले. प्रमुख व्याख्यात्या प्राध्यापक डॉक्टर संबोधी मधुकर देशपांडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील बोधमय भारत, आव्हाने आणि उपाय यावर व्याख्यान सादर केले. यावेळी बौद्ध सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शत्रुघ्न जाधव, उद्घाटक रवींद्रजी धायतडक, सहाय्यक आयुक्त धर्मदाय कार्यालय हिंगोली, सचिव प्राध्यापक डॉक्टर सुखदेव बलखंडे, उपाध्यक्ष कैलास भुजंगळे, सुभाष भिसे, सहसचिव भीमराव कुरवाडे, कोषाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सचिन हाटकर, प्राथमिक शिक्षण अधिकारी नेटके व मोठ्या संख्येने महिला पुरुष उपस्थित होत्या. अरुण दिपके, TV7, Hingoli.
लिहिलेलं आहे. ज्या भिक्कुणी होत्या, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, भिक्खूंसोबत महिला भिक्कुणी पण आहेत बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करायला. आणि ज्या महिला भिक्कुणी होत्या, ज्या महिला भिक्कुणी यांना धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना 10 वर्ष पूर्ण झाली आहेत, त्यांना थेरी म्हटलं जायचं. आणि अशा थेरी यांना तथागतांनी ज्ञानार्जन करण्याचा अधिकार दिला. आणि त्या काळामध्ये देखील आपल्याला असं दिसून येईल की जुगार खेळणं ही एक महत्त्वाची पद्धती होती आणि जुगार खेळणं हे एक प्रतिष्ठेचं मानलं जात होतं. बाबासाहेबांनी एका भाषणामध्ये म्हटलंय की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महाभारतातला युधिष्ठिर राजा आणि त्याने आपली पत्नी द्रौपदी हिलाही जुगार खेळण्यासाठी पणाला लावलं, हे बाबासाहेब त्या ठिकाणी उदाहरण देतात. आणि नुसतं म्हणजे त्या काळामध्ये यज्ञ तर केले जायचे, जुगार तर खेळले जायचे, पण त्याचबरोबर ज्या पद्धतीने यौन संबंध आहे म्हणजे शारीरिक संबंध हा राजरोसपणे केला जायचा.